युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने धारणी येथे भव्य दहीहंडी स्पर्धा आयोजित केली होती. या दहीहंडी स्पर्धेत आमदार रवी राणा व माजी खासदार नवनीत राणा यांनी राजकुमार पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत लवकरच पटेल यांची भ्रष्टाचाराची दहीहंडी फोडू असा आरोप केला. त्याचप्रमाणे नवनीत राणा म्हणाल्या की आम्ही ज्यांना म्हणू त्यांनाच आता विधानसभेत मतदान होईल आणि भ्रष्टाचारांना घरी पाठवण्याचा इतिहास करू अशा आरोप या दहीहंडी स्पर्धेतून केल्यानंतर आज दिनांक एक सप्टेंबर रोजी राजकुमार पटेल समर्थकांनी धारणी शहरात राणा दंपतीच्या निषेधार्थ भव्य मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चात राजकुमार पटेल समर्थकांनी राणा दंपतीच्या पोस्टरला चप्पल आणि जोड्यांचे हार घालत आपला संताप व्यक्त केला. यावेळी आमदार पुत्र रोहित पटेल रवनीत राणावर अनेक संतप्त प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केल्या. नेमकं रोहित पटेल राणांना काय म्हणतात अशा प्रतिक्रिया या मोर्चातून व्यक्त झाल्या आहेत.
रवि राणा, नवनीत राणा, रवनीत राणा ये बोलती है कि मैं जिसको बोलूंगी उसको वोट डालना, मैं जिसको बोलूंगी उसको चुनकर लाना. अरे रवनीत राणा को मैं बताना चाहता हूँ, ये जनता ने तेरे बोलने पे तेरे को चुन के नहीं लाया तो तेरे बोलने पे क्या आमदार बनाएंगे? जनता किसको चुन के लाना वो भी जानती है और किसको गिराना वो भी जानती है.
एकनाथ जी शिंदे साहब को लाके ये पूरा काम को उद्घाटन कराऊंगा दोस्तों.
जो amravati जिले के बंटी बबली है, उनको उनकी औकात दिखा दी है. विचार करना सोच के इसके बाद.
Dnyandev Yewale, ADHYAYAN SAMACHAR live, Dharni.